मी एजाज शेख भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश महामंत्री मी या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करू इच्छितो की दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या मतदानामध्ये आपण जेव्हा मतदान करायला जाल त्यावेळेस दोन मशीन त्या ठिकाणी असणार आहेत दोन मशीनवर पहिले जे मशीन असणार आहे त्या मशीनावर जे प्रथम वरची जी, वर जी मतपत्रिका असेल ती गुलाबी रंगाची असेल त्या ठिकाणी कमळाचं निशान असेल बरोबर त्यानंतर खाली त्याच्याच खाली सफेद कलरची मतपत्रिका असेल त्याच्यावर देखील कमळाचं निशान असेल त्यानंतर दुसऱ्या मशीन बाजूला असेल ते ठेवलेलं त्या मशीनवर देखील एक भुऱ्या कलरची मतपत्रिका असेल त्या पत्रिकेवर देखील ज्या ठिकाणी कमळाचं निशान असेल असे तिघ ठिकाणी आपण कमळाच्या चिन्हावर आणि भारतीय जनता पार्टीच्या मोदीजींच्या आणि देवेंद्र भाऊच्या नेतृत्वाला मतदान करून आमच्या पदा नगराध्यक्ष पदाच्या आणि सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांना मतदान केलं तर नक्कीच या नवापूर शहराचा सर्वांगीण विकास करू अशी मी ग्वाही देतो मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आपल्याला प्रत्येक मतदाराला तीन मतदान देण्याचा अधिकार आहे विरोधक अशी हवा पसरत आहेत की आपण तीन मतदान जे आहेत ते एकाच ठिकाणी बटन दाबलं तरच तुमचं मतदान होईल हे चुकीचं आहे जे गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला जात आहे म्हणून आपण भारतीय जनता पार्टीच्या तिघेच्या तिघ पॅनलच्या उमेदवारांना मतदान करून भारतीय जनता पार्टीला नगरपालिकेत सत्ता सोपावी अशी नम्र नम्रेन